नमस्कार सर्वांना. आज आपण एक पॉवरफुल असा उपाय करणार आहोत ज्यामुळे उंदीर घरामध्येच काय घराच्या बाहेर सुद्धा फिरकणार नाही. एकदम पॉवरफुल असा उपाय आहे आणि जो उपाय आहे ना आपल्या घरातीलच वस्तूंचा वापर करून करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. तर हा टोमॅटो अगदी चांगला नाही आहे, थोडासा एका साईडने खराब झालेला आहे. चांगला टोमॅटो जर वापरला तर तो वायासुद्धा जाईल. त्यासाठी मी इथं फक्त एक छोट्या आकाराचा एका साईडने खराब असलेला टोमॅटो मी इथं घेतलेला आहे, जो की आपल्या स्वयंपाकघरामध्येच असतो. आणि टोमॅटोला किंवा बटाट्याला बरेच असे अन्नपदार्थ असतात ज्यांना उंदीर येऊन खात असतात, तर त्यासाठी मी ते टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं ब्लिचिंग पावडर घेतलेली आहे. आता ही ब्लिचिंग पावडर काही जणांना माहीत असेल किंवा काही जणांना माहीत नसेल, तर आजूबाजूच्या मेडिकलमध्ये किंवा खताच्या दुकानामध्ये तुम्हाला ही सहज उपलब्ध होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी आणि ब्लिचिंग पावडरला एक ना काय असतो वास खूप स्ट्रॉंग असतो बघा ह्याचा, याची जी स्मेल आहे ना ती खूप वेगळी असते. ह्या वासामुळे सुद्धा अजिबात फिरकणार नाही. तर आपण ह्याचा उपयोग करणार आहोत. त्यासाठी मी इथं सुरुवातीला आधी घेतलेला आहे एक प्लेट. आता ह्या प्लेटमध्ये मी इथं ब्लिचिंग पावडर इथं घेणार आहे फक्त अर्धा चमचा. याच्यामध्ये खूप वास असतो, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, याच्यामध्ये खूप काही वास असतो. ह्या वासामुळे ते येणार सुद्धा नाहीत घरामध्ये, घराचा वास रस्तासुद्धा विसरून जातील उंदीर बघा अशा पद्धतीने. तर मी इथं जेवढं तुम्हाला उंदीरासाठी औषध बनवायचं आहे ना तेवढंच इथं तुम्ही ब्लिचिंग पावडर घ्यायची आहे. तर इथं ब्लिचिंग पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता त्यानंतर मी इथं ना जे आपल्या घरामध्ये असते काडीची पेटी, तर काडीची पेटीच मी इथं घेतलेला आहे. त्याच्यातल्या अगदी ह्या गुलकाड्या घेतलेल्या आहेत. आता ह्या गुलकाड्याचा मी गुल थोडासा इथं काढून घेणार आहे. अगदी पाच ते सहा काड्यांचा गुल इथं काढून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये पण एक काय म्हणतात ना स्ट्रॉंग असं स्मेल असतो आणि त्याचबरोबर आहे ना उंदीर एकदा हे जर खाल्लं ना तर उंदीर घरामध्ये येतच नाही. शंभर टक्के हा प्रभावी उपाय आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर एवढं इथं बघू शकता, जेवढा हे गुलकाड्या मी इथं घेतला त्याचा गुल असा काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की इथं अजून आपण ह्याच्यामध्ये एक पदार्थ मिसळणार आहोत, ती म्हणजे लाल मिरची पावडर, जी की आपल्या स्वयंपाकघरामध्येच असते. तर मी इथं अर्धा चमचा फक्त मिरची पावडर घेतलेली आहे. आता त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे एका चमच्याच्या मदतीने बघा. आता हे फक्त तीनच वस्तू आपण इथं वापरलेल्या आहेत, जास्त काही खर्चिक नाही येतं, कुठंही जास्त खर्च करण्याची गरज नाही. जे काही घरामध्ये असतात त्यांचाच उपयोग इथं केलेला आहे मी इथं बघू शकता. आता मिरची पावडर ह्याच्यामध्ये टाकून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो काही टोमॅटो घेतला होता तर टोमॅटोला मी इथं काय करणार आहे की एक होल पाडून घेणार आहे, त्याची साल काढून घेणार आहे. आता टोमॅटो आहे ना जो ज्या बाजूने खराब होता ना त्याच बाजूने मी इथं थोडासा कट करून घेणार आहे चाकूनी, अगदी गोल आकारामध्ये.
आणि त्याची साल अशीच राहून देणार आहे. साल बाहेरच्या बाजूने काढणार आहे आणि टोमॅटोच्या आतील जो काही थोडासा भाग आहे तो इथं काढून टाकणार आहे. म्हणजे टोमॅटोच्या आतमधून पाणीसुद्धा बाहेर येणार नाही. थोडासा इथं बघा अशा पद्धतीने मी टोमॅटोमध्ये खड्डा करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. आता त्यानंतर आपण जो काही हा मसाला बनवलेला आहे प्लेटमध्ये मिरची पावडर आणि ब्लिचिंग पावडर हे सर्व टाकून, तर हे सर्व मसाला याच्यामध्ये आपण चमच्याच्या मदतीने भरायचा आहे अशा पद्धतीने. बघा टोमॅटोमध्ये जेवढं हे काही मसाला बसेल तेवढा आपण इथं दाबून असं चमच्याच्या मदतीने भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शक्य शक्यतो काय होतं ना की उंदीर काय करतात किचनमध्ये किंवा कप कप म्हणजे कपडेसुद्धा कुरतडून काढतात, पण त्याचबरोबर किचनमध्ये जे काही आपले टोमॅटो वगैरे काही फळं वगैरे असतात ना त्यांनासुद्धा कुरतडतात. मग अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा टोमॅटोचा उपयोग करू शकता, कुठंही खर्च करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने बघा संपूर्ण मसाला मी इथं टोमॅटोमध्ये भरून घेतला आहे. त्यानंतर त्याची साल आहे ना अशा पद्धतीने मी वरून पूर्ण दाबून घेतलेली आहे, म्हणजे त्यांना डाऊट होणार नाही की याच्यामध्ये काहीतरी औषध भरून ठेवले हे उंदरांना डाऊट होणार नाही. अशा पद्धतीने बघा मी इथं टोमॅटोमध्ये भरून ठेवलेलं आहे. बघा आता काय करायचं आपण, एवढा मसाला पूर्ण भरून झाला की पूर्ण अशा पद्धतीने एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवरती म्हणा किंवा एखाद्या जिथं म्हणजे उंदीर येत असेल तिथं तुम्ही हा टोमॅटो ठेवून द्यायचा आहे. तर बघा इथं जो काही इथं बारदान आहे तिथं कुरतडून काढलेला आहे संपूर्ण आणि ते कांदे ठेवले तर कांद्याच्या एका साईडला मी असं टोमॅटो मी इथं ठेवून देणार आहे. एक फक्त एका साईडला असं ठेवून देणार, जिथं काही उंदरं येतात ना ज्या मार्गावरून ज्या रस्त्यावरून येतात ते आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच इथं आपण हा टोमॅटो जे आपण उपाय केलेला आहे हा आपण इथं ठेवायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता हा ही जी काही ताडपत्री आहे ना साईडची ही संपूर्ण उंदराने इथूनच येऊन कुरतडून काढलेली आहे. तर त्यासाठी मी इथं फक्त त्याच्या येणाऱ्या रस्त्यामध्येच इथं हा मी टोमॅटो इथं ठेवून दिलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं जेव्हा पण रात्री उंदीर येतील ना तर सर्वात आधी त्यांना खाऊन घेतील आणि खाल्ल्यानंतर परत पुन्हा येणारसुद्धा नाही, कारण ह्याच्यामध्ये खूप काही उग्र वास असतो, त्यामुळे ते घराचा रस्तासुद्धा विसरून जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हा टोमॅटोचा उपाय एकदा नक्की करून बघा, शंभर टक्के पॉवरफुल आहे आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.